नमस्कार, मी पत्रकार AnilDeshpande आणि आपण पाहता चॅनल Journalist Anil Deshpande. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं आपण संघाचे अंतरंग समजून घेण्याच्या मालिकेत दुसरा भागात संघाचे अंतरंग समजून घेऊया ते राजाभाऊ मुळेंकडनं. राजाभाऊ, संघाच्या कार्यपद्धतीचे टप्पे आपण मागच्या भागात सांगितले. गेल्या 37 वर्षापासून आणि लहानपणापासून आपण संघाशी संबंधित आहात. संघाच्या कार्यपद्धतीची तुमच्या दृष्टीनं तुम्हाला काय वैशिष्ट्य वाटतात की ज्यामुळं संघ ही जगातली अद्वितीय अशी संघटना म्हणून जिचं वर्णन केलं जातं?
एक लक्षात घ्यावं लागेल आपल्याला की पूजनीय डॉक्टरांनी कधी मोठमोठे पल्लेदार भाषणं केलेली, मोठमोठे ग्रंथ लिहिले. त्यांनी समाजाला, हिंदू समाजाला जी एक देणगी दिलेली ती सर्वात महत्वाची देणगी ही संघाची कार्यपद्धती. आता कार्यपद्धती आज जी आपण बघतोय संघाची शाखा, ही कार्यपद्धती त्याच दिवशी सुरू झाली होती का? तर त्या दिवशी कशी सुरू झाली? सुरुवातीला आठवड्यातनं एकदा एकत्र येत जाऊ, मग रोज एकत्र येत जाऊ. रोज एकत्र आल्यानंतर केवळ गप्पा गोष्टी, बौद्धिक कार्यक्रम, मग त्याला काहीतरी शारीरिक कार्यक्रमांची जोड दिली पाहिजे. त्यावेळेस व्यायाम मंडळ सर्वत्र प्रस्त होतं त्या काळामध्ये, मग व्यायाम मंडळांशी काही जोडणी करण्यात आली. हळूहळू व्यायाम मंडळातून संघाने स्वतःचा एक कार्यक्रम तयार केला, एक तासाच्या शाखेचा. आणि हा जो एक तासाच्या शाखेचा कार्यक्रम संघाने सुरू केला, हा कार्यक्रम आजही सर्वत्र त्याच्यामध्ये कालपरत्वे कालानुसार बदल करत तो संघाने सिद्ध केलेला आहे. पूजनीय डॉक्टर हेडगेवारांची कल्पना होती या संघाच्या शाखेतून व्यक्ती निर्माण होते. आता ही व्यक्ती निर्माणाची कल्पना अनेक जणांना समजत नाही. अनेकांना संघातले व्यक्ती माहिती होतात, जसं आजच्या काळामध्ये नरेंद्र मोदी हे सगळ्या जगाला माहिती आहे, परंतु अशा प्रकारचं व्यक्तिमत्व घडवण्याची जी प्रक्रिया आहे, या प्रक्रियेचा जो काही शोध आहे तो शोध लावणारे डॉक्टर हेडगेवार हे असामान्य महापुरुष होते. कारण व्यक्ती ही एक रिसोर्स आहे. ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट आता सुरू झालं, HRD सगळ्या मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये असतं, पण व्यक्ती हे एक रिसोर्स आहे. व्यक्तीमध्ये आपण योग्य प्रकारचे संस्कार घडवल्यानंतर आपल्याला पाहिजे तसा माणूस घडवू शकतो, याच्यावरती विश्वास असणारे डॉक्टर हेडगेवार. आणि त्यामुळे डॉक्टरांनी संघामध्ये कुठली सिलेक्टिव्ह पद्धत ठेवली नाही की ह्याला घ्या त्याला घेऊ नका. संघात एक वाक्य बोललं गेलं जातं की आहे तसा घेऊ आणि पाहिजे तसा घडवू. हे जे वाक्य आहे हे वाक्य प्रत्यक्षात संघाच्या कार्यपद्धतीत आपल्याला प्रतिबिंबित झालेलं दिसतं. म्हणजे संघामध्ये काय घडतं तर संघामध्ये संघ म्हणजे अनुशासन आहे, संघ म्हणजे बौद्धिक कार्यक्रम आहे, संघ म्हणजे उत्कृष्ट गीत आहे, असं तुटक तुटक नाहीये. जसं त्या चक्रधर स्वामींच्या गोष्टीमध्ये गावा हत्ती आला आणि मग त्या हत्ती पाहायला सहा आंधळे गेल्यानंतर त्यांना संघ वेगवेगळ्या स्वरूपात वाटला. तसं संघाची कार्यपद्धती ज्याला जी दिसते ती त्याला ती कार्यपद्धती वाटते. पण या सगळ्याचा मिळून जसा तो हत्ती बनलेला आहे तसं संघाची कार्यपद्धती ही सगळ्याचं मिळून बनलेली आहे. मग याच्यामध्ये काय भर गेलेला आहे तर याच्यामध्ये अनुशासनासाठी, शरीराला शिस्त लावण्यासाठी अनुशासन आहे. मग त्याच्यासाठी शारीरिक कार्यक्रम, मन घडवण्यासाठी बौद्धिक कार्यक्रम, शरीर मन आणि बुद्धी याच्या पलीकडं संघाने एका गोष्टीचा विचार केलाय जो इतर संघटनांनी केला, तो म्हणजे त्याच्यातलं भावजागरण. कुठलाही व्यक्ती हा एखाद्या तत्वाशी, एखाद्या ध्येयवादाशी एकरूप होण्यासाठी त्याच्यामधलं भावजागरण महत्वाचं असतं आणि संघाच्या कार्यपद्धतीमधलं हे भावजागरण हे अत्यंत महत्वाचं. मग ते भावजागरण गीतांमधनं होतं, ते भावजागरण वैयक्तिक संवादातून होतं, ते भावजागरण वैयक्तिक कार्यकर्त्यांच्या एकमेकांच्या संपर्कातून होतं. त्यामुळे संघाची ही कार्यपद्धती जर एखाद्याला समजून घ्यायची म्हटली तर तो पुस्तकं वाचून ती समजून येणे शक्य, त्याला संघ अनुभवावा लागतो. संघ ही अनुभवाची गोष्ट आहे, संघाची कार्यपद्धती ही अनुभवाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या सहवासातून, अशा प्रकारच्या संपर्कातून, अशा प्रकारच्या संवादातून, अशा प्रकारच्या बौद्धिक कार्यक्रमातून, अशा प्रकारच्या शारीरिक कार्यक्रमातून संघामध्ये अशा प्रकारचे एक चेहरा नसलेले व्यक्तिमत्व तयार झाले. म्हणजे एका गीतामध्ये पूजनीय गुरुजी बसलेले होते आणि समोर गीत सुरू झालेलं होतं आणि त्या गीतामध्ये ओळ होती, केशवने जो बीज लगाया सेंद रहा है माधव माली. आता ह्याच्यामध्ये हे माधव मालीचं नाव येणार आहे हे गुरुजींना लक्षात आल्यानंतर गुरुजींना त्याच्यामध्ये शब्द तो बदलायचा होता आणि तो बदलण्यासाठी त्यांनी अगणित अगणित हा शब्द सुरू केला. आणि तो अगणित शब्द सुरू केल्यानंतर तो गीत गाणारा सुद्धा म्हणाला, केशवने जो बीज लगाया सींच रहा है माधव माली, सींच रहा है अगणित अगणित माली. म्हणजे एकदा गुरुजींना विचारलं की तुमचं मला संदेश काय, खुशवंत सिंगांनी विचारलं, पत्रकार होते, ते म्हणले अरे मी एवढा मोठा नाही, मला काय प्रश्न संदेश विचार, तरी पण तुमचा काय संदेश काय? तर गुरुजींनी जे वाक्य सांगितलं, मै नाही तुही, हीच संघाची कार्यपद्धती. संघाने माणसांमध्ये माणूस शोधला आणि त्या माणसांमधलं देवत्व शोधलं आणि त्या देवत्वाला आकार देण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून संघामध्ये एक वाक्य वापरलं जातं, देव दुर्लभ कार्यकर्ता, म्हणजे देवांना दुर्लभ असणारे कार्यकर्ते असे संघाकडे आहेत. पूजनीय बाळासाहेब देवरसांनी येरवड्यामधनं जेव्हा ते आणीबाणीनंतर बाहेर पडले तेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही तर जेलमध्ये होते तरी सुद्धा हा यशस्वी लढा कसा लढला गेला?
संघाकडून? तेव्हा डॉक्टर गुरुजी बाळासाहेबांनी जे वाक्य वापरलं ते म्हणले की एक सरसंघचालक जेलमध्ये बंदिस्त होते, पण अनेक सरसंघचालक जेलच्या बाहेर हे आंदोलन चालवत होते. तर संघात दिसणारी व्यक्ती एक असली तरी त्या व्यक्तीच्या मागे अनेक असे कार्यकर्ते असतात की जे कार्यकर्ते काम करत असतात. आणि हे अनेक असे कार्यकर्ते, अनेक अशा व्यक्ती निर्माणाची प्रक्रिया संघाच्या कार्यपद्धतीतून विकसित झाली. मग गीता आली, मग बौद्धिक वर्ग आले, मग चर्चा आल्या, मग छोटे मोठे उपक्रम आले. चंदनाचा कार्यक्रम आला. चंदनाचा कार्यक्रम म्हणजे काय, तर सगळ्यांनी डबे घेऊन या आणि आपण एकत्र जेवण करूया. मग डबे घेऊन आल्यानंतर एकत्र जेवल्यानंतर याचं ताटातलं मी घेतलं, त्याच्या ताटातलं त्यांनी घेतलं. हा जो काही भाव, सामाजिक सद्भावनेचा, समरसतेचा भाव छोट्या छोट्या उपक्रमातून निर्माण झाला.
सामाजिक समरसता
हा वेगळं काहीच करावं लागलं, वेगळं काहीच करावं लागलं.
ज्यासाठी संघाला वेगळं काही करावं लागलं
एकदा गुरुजींना विचारलं की तुम्ही एवढं सगळं मोठमोठे कार्य करताय, समाजावरती समस्या आल्या की तुम्ही धावून जाताय, तुमचा कार्यकर्ता तिकडं सीमारेषेवर सैन्याची सेवा करतो, पूर आला तर पूरग्रस्तांना मदत करतो, हे सगळं तुम्ही कसं करता?
म्हणजे ते
तर गुरुजींनी उत्तर दिलं की आम्ही ते कबड्डीच्या मैदानावरती करतो. म्हणजे कबड्डीच्या मैदानावरती आम्ही ते प्रशिक्षित करतो. हे जे त्यांचं वाक्य आहे याचा अर्थ काय, तर संघामध्ये एक खेळ खेळला जातो, काश्मीर किसी का. काश्मीर किसी का हा खेळ खेळताना एक जण उभा राहतो मध्ये आणि बाकीचे त्याला विचारतात काश्मीर किसी का, तो म्हणतो हमारा. आणि त्या खेळातून काश्मीर, जम्मू काश्मीर बद्दलचं नातं थेट कन्याकुमारीमधल्या शाखेतल्या स्वयंसेवकाच्या मनात माहिती होतं आणि त्याच्यातून जे निर्माण होतं, त्यातून जे स्वयंसेवक पंतप्रधान किंवा गृहमंत्री होतात ते 370 कलम हटवून टाकतात. ही संघाच्या कार्यपद्धतीची वैशिष्ट्य. छोट्या छोट्या गोष्टी, छोटे छोटे संस्कार की ज्या संस्कारातून समाजापुढे असणारी जी आव्हानं आहेत ते आव्हानं पेलण्याची शक्ती निर्माण होते. आणि अशी व्यक्ती निर्माण झाल्यामुळे त्यांनी समाजातले अनेक विषय, अनेक आंदोलनं, अनेक चळवळी, अनेक प्रकल्प असे उभे केले की ज्या प्रकल्पातून आज सर्वांना वेगवेगळ्या प्रकारची प्रेरणा मिळाली. मग कन्याकुमारीचं विवेकानंद केंद्र जे, ते केंद्र निर्माण करणारे एकनाथजी रानडे हे पूजनीय डॉक्टर हेडगेवारांच्या पहिल्या 10-12 जणांच्या टीम मधले होते. ज्या दिवशी पूजनीय गुरुजींनी त्यांना सांगितलं की तुला इथं जाऊन असं भव्य केंद्र उभं करायचंय, तोपर्यंत त्यांना तिथली काही माहिती फार नव्हती. परंतु संघाच्या शाखेमध्ये जे व्यक्ती निर्माणाच्या संस्कारातून मिळालेल्या बाळकडू होते त्याच्यातून ते कन्याकुमारीचं केंद्र उभं राहिलं. आज कन्याकुमारीचं केंद्र आपलं सगळं दिसतं. अशा अनेक गोष्टी आहेत. तर हे व्यक्ती निर्माणाचं काम संघाच्या कार्यपद्धती.
दिवी गोखले नावाचे जे पत्रकार आहेत त्यांनी एक
हो, महाराष्ट्र टाइम्स.
वाक्य वापरलं की संघानं खूप मोठी माणसं निर्माण केली पण त्यांना चेहरा ठेवला नाही. फेसलेस माणसं संघानं निर्माण केली. म्हणजे संघानं व्यक्ती निर्माण केल्या देशासाठी समर्पित जीवन जगणाऱ्या, परंतु व्यक्ती पूजा संघाला मान्य नाही. हे एक संघाच्या कार्यपद्धती.
याच्याबद्दलच मी थोडंसं तुम्हाला एक उदाहरण देतो. पूजनीय डॉक्टर हेडगेवारांनी संघ सुरू करून 5-7 वर्ष झालेले होते आणि एकदा डॉक्टर हेडगेवारांनी सर्व बाल अरुण स्वयंसेवकांना एकत्र बोलवलं आणि मग त्यांच्यासमोर त्यांची परीक्षा घ्यायची ठरवली. आणि मग डॉक्टरांनी सर्वांसमोर मांडताना मी आपल्याला संघाच्या कामाबद्दल, संघाबद्दल सांगितलं होतं, आपण हिंदू संघटन उभं करायचं हेही सांगितलं होतं, पण मला असं वाटतंय की हे काही कार्य आपल्याकडनं होईल असं वाटत नाही. आपण हे आत्ता आपलं कार्य जे आहे ते जिथपर्यंत झालेलं आहे तिथपर्यंतच ठेवू आणि थांबवू. अशा प्रकारचं भाषण डॉक्टर हेडगेवारांनी केल्यानंतर सगळेजण एकमेकांकडे बघायला लागले आणि बघायला लागल्यानंतर एक छोटा स्वयंसेवक उभा राहिला आणि तो स्वयंसेवक उभा राहून म्हटला की डॉक्टर, तुम्ही जरी आम्हाला म्हटले तरी आम्ही हे कार्य थांबवणार नाही. हे जेव्हा तो स्वयंसेवक म्हटला तेव्हा डॉक्टर पुढे आले आणि त्यांनी त्याला जवळ घेऊन त्याला मिठी मारली आणि त्यांच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं आणि त्यांनी मान्य केलं की मी जे काही तुम्हाला सांगितलं व्यक्तिनिरपेक्ष कामाचा तो मंत्र तुम्हाला दिलाय, तो मंत्र तुम्हाला योग्य प्रकारे तुम्ही त्याचं हे अनुकरण करताय. अशी संघाची पद्धत आहे आणि त्यामुळे संघ कुठल्याही व्यक्तीभोवती केंद्रित नाही.
त्यामुळंच अनेक संघटनांमध्ये जे दोष दिसतात ते संघामध्ये येऊ शकले नाहीत आणि त्यापासून संघ खूप वेगळा राहिला. कारण आपल्या हिंदू समाजाचे जे दोष आहेत ते आपल्या समाजातल्या अनेक संघटनात दिसतात की तत्वज्ञान एक, आचरण वेगळं, तत्वज्ञान खूप उच्च प्रतीचं पण प्रत्यक्षातला व्यवहार तसा नाही, किंवा जे समाजात विघटन दिसतं ते चार लोक एकत्र आले की पुन्हा त्यांच्यात विघटनाची प्रक्रिया लगेच सुरू होते. हे जे समाजातल्या अन्य संघटनातले दोष आहेत ते संघामध्ये आपल्याला दिसत नाही.
मागच्याच आठवड्यामध्ये पूजनीय मोहनजी भागवतांचं, सरसंघचालकांचं एक वक्तव्य आहे. त्यांनी सांगितलं की संघाचं आदर्श जो आहे तो निर्गुण निराकार आहे. संघाने भगव्या ध्वजाला गुरु मानलेले आहे. परंतु जर का एखाद्या ध्येयाला सगुण साकार पद्धतीने पाहायचं असेल तर कसं पाहता येईल? तर त्यांनी दोनच उदाहरणं दिलेली. एक पौराणिक काळातलं जर उदाहरण घ्यायचं असेल तर त्यांनी सांगितलं की आमचा आदर्श हनुमान आहे, आणि जर अलीकडच्या काळातलं घ्यायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज. त्यामुळे संघाच्या दृष्टीने भगवा ध्वज हा निर्गुण निराकार ध्येयाचं प्रतीक आहे. परंतु जर उद्या कोणी विचारलं की तुम्हाला ते निर्गुण निराकार भगव्या ध्वजाकडनं काय मिळतं, तर मग आम्हाला त्याला सांगावं लागतं की अरे आमच्या पुढे आदर्श हनुमानाचा आहे की जो प्रभू रामचंद्रांचा एकनिष्ठ सेवक बनून ज्या पद्धतीने त्यांनी राम रावण युद्धामध्ये प्रभू रामचंद्रांना मदत केली आणि त्यानंतर सुद्धा राज्याभिषेक झाल्यानंतर सुद्धा आजही आम्ही हनुमानाचं अस्तित्व हे मान्य करतो. आणि जिथे जिथे प्रभू रामचंद्र असतात तिथे तिथे रामकथेमध्ये हनुमान जे असतात, ही जी श्रद्धा आहे, तसं जिथे जिथे देशभक्ती आहे, जिथे जिथे देशाचा विचार आहे, जिथे जिथे देशाचा हिताचा विचार आहे, तिथं तिथं स्वयंसेवक असतो तो हनुमानाच्या भूमिकेत. आणि छत्रपती शिवाजी महाराज का, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशामध्ये जेव्हा सगळेजण पराभूत मनस्थिती होत होते, हिंदू समाज कधीही एक येणार नाही अशा भूमिकेत होते, जाती जातीमध्ये भांडण होते, तेव्हा 12 बलुतेदारांनी 18 पगड जातींना एकत्र करून त्यांना स्वराज्याचं स्वप्न दाखवलं. आणि ते स्वराज्याचं स्वप्न दाखवत असताना त्यांनी अधिष्ठान काय घेतलं?
त्यांच्यातले
त्यांनी अधिष्ठान घेतलं भगवत, त्यांनी अधिष्ठान घेतलं
स्वराज्य,
हर हर महादेवची घोषणा. याचा अर्थ काय, तर छत्रपती शिवरायांनी जे संघटन उभं केलं, संघाचं भूमिका अशी की सामान्यातून असामान्य घडवणं,
हे त्यांच्यातल्या राष्ट्रीयतेचा भाव मोठा केला, ज्यामुळं हे राज्य स्त्रीचं व्हावं हे त्या पद्धतीनं
हेच तर हे जे आहे सामान्यातून असामान्य घडवणं, हे हनुमानांची जी सेना होती ती जगाच्या दृष्टीने वानर सेना होती, पण त्या वानर सेनेने रावणाचा पराभव केला.
हा आणि हो बरोबर, असामान्य काम कर
आणि छत्रपती शिवरायांचा आदर्श का, तर मावळे जे होते ते मावळे कोण होते?
मावळे.
ते मावळे, त्या मावळ्यांमधून तानाजी निर्माण झाले, त्या मावळ्यांमधून बाजीप्रभू देशपांडे निर्माण झाले, त्या मावळ्यांमधून मुरारबाजी निर्माण झाले. मुरारबाजी करी कारंजी पुरंदरावर हृदयाची. अरे त्याचा धड आणि शिर वेगळं झालं तरी तो त्या लढत होता दिलेर खानाची. हा मुरारबाजी मावळ्यांमधून कोणी निर्माण केला? छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने स्वराज्याचं संघटन उभं केलं तेच संघटन संघाला आम्ही करतो.
आत्ता आपण असं म्हणालात की सामान्यातलं सामान्यत्व माणसं निर्माण करणं, व्यक्ती निर्माण करणं, देशाप्रती चारित्र्य निर्माण संपन्न माणसं निर्माण करणं हे संघाचं उद्दिष्ट आहे. पण आपले सरसंघचालकांचं एक वाक्य नेहमी आपण ऐकत असतो की संघ काहीच करणार नाही, परंतु संघ स्वयंसेवक सर्व काही करतील. मग आपण म्हणता की व्यक्ती तर निर्माण करता आहात संघ, पण संघ काही करणार नाही आणि संघ स्वयंसेवक सर्व काही करतील, मग ही काय जरा विरोधाभास नाही वाटत का या कन्सेप्टमध्ये, कल्पनेत?
हेच संघाच्या कार्यपद्धतीचं वैशिष्ट्य आहे तुम्हाला. आणि याच्यासाठी आपल्याला जर का मागे जायचं असेल, या कार्यपद्धतीमुळेही संघावर खूप आरोप केले जातात. म्हणजे उदाहरणार्थ संघाने देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतला, पण जेव्हा जंगलतोड सत्याग्रहाची वेळ आली तेव्हा डॉक्टर हेडगेवारांनी सरसंघचालक पदाचं दायित्वातून मुक्ती घेतली, दुसऱ्या सरसंघचालकांना काम बघायला सांगितलं आणि स्वतः जंगलतोड सत्याग्रहात सहभाग घेतला. इन पर्सनल कपॅसिटी तुम्ही सगळीकडे जायचं, सर्व क्षेत्रात जायचं, सर्व क्षेत्रामध्ये राष्ट्रीय विचाराची छाप सोडायची, राष्ट्रीय विचार पुढे नेऊन जायचा, परंतु संघटन इंटॅक्ट ठेवायचं. मग तेव्हा लोकांना लोक कार्यकर्त्यांना, संघाच्या स्वयंसेवकांना प्रश्न विचारायचे, तुम्ही काय करायचं ठरवलंय?
तर कार्यकर्ते स्वयंसेवक उत्तर द्यायचे संघटन. मग ते म्हणायचे संघटन झाल्यावर काय करणार आहे? मग परत उत्तर द्यायचे संघटन झाल्यावर संघटनच करणार आहे. आपण संघटन झाल्यावर काय करणार आहे? संघटनच करणार आहे. आणि ह्या प्रश्नाच्या उत्तराचा अर्थ लोकांना कधीही कळत नव्हता, परंतु आता लोकांना तो अर्थ कळायला. समाजामध्ये ज्या गोष्टीचा अभाव होता, ज्या गोष्टीमुळे समाजाला देशाला पारतंत्र्यात जावं लागलं, त्याचं मुख्य कारण होतं संघटन, संघटनेचा अभाव होता. आणि म्हणून संघटन सर्वतोपरी आणि संघटनेचा मंत्र राष्ट्रहित सर्वतोपरी, हे दुहेरी जे काही तत्वज्ञान होतं, या तत्वज्ञानाचा उपयोग कसा झाला तर संघटन संघटन करत राहिलं आणि संघटनेत निर्माण झालेली व्यक्ती देशाच्या समाजाच्या विविध क्षेत्रात गेले, त्या क्षेत्रामध्ये त्यांनी छाप उभी केली आणि त्यातून आज समाजामध्ये सर्वत्र परिवर्तन झालेलं दिसतं.
म्हणजे असं एक म्हटलं जातं की संघाला नेहमी डॉक्टरांनी जी उपमा दिली आहे ती वीज निर्मिती केंद्राची दिली आहे, की जसं जनरेटर वीज निर्मिती हे उद्देश झालं, पण तीच वीज आपण वेगवेगळ्या क्षेत्रात जशी वापरतो तसेच संघ एक जनरेटर आहे. समाजासाठी लागणारी एक ऊर्जा निर्माण करणं आणि त्या ऊर्जेचा वेगवेगळ्या ठिकाण जिथे जिथे आवश्यक असेल त्या पद्धतीनं त्याचा उपयोग करणं म्हणजे संघ एक वीज निर्मिती केंद्र आहे असं एका अर्थाने म्हटलं जातं.
याला जोडून एक दुसरा डॉक्टरांचा जो एक विचार करण्याची जी पद्धत वेगळी होती ती सांगतो. संघ ही देशामध्ये समाजात एखादी कुठला तरी विषयाचं कॉन्ट्रॅक्ट घेणारी संघटना, काही प्रसंग आला की संघाकडे सोपून द्या, अशा प्रकारच्या अभिनिवेशाने काम करणारी संघटना म्हणून संघाचा कधी विकास नाही. संघ ही अभिनिवेश शून्य संघटना आहे. कुठलीही गोष्ट संघाने केली असं संघाला म्हणायचं. 1992 साली तो बाबरी ढाच्याचं पतन झालं, त्यावेळेस संपूर्ण हिंदू समाज तिथे एकत्र झाला. त्या हिंदू समाजाला तिथे एकत्र आणण्यामध्ये, आंदोलन चालवण्यामध्ये अनेक पद्धतीने संघाची भूमिका त्याच्यामध्ये होती. परंतु जेव्हा परमपूजनीय सरसंघचालक बाळासाहेब देवरसांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी दिलेली प्रतिक्रिया होती संतप्त हिंदू समाजाचं एकूण. याचा अर्थ काय, तर जोपर्यंत तुम्ही समाजाला बरोबर घेऊन समाजाला सगळं समजून सांगून समाजाला पुढे करत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या उद्दिष्टापर्यंत जाऊ शकत नाही. आणि समाजाला पण ही सवय लागली नाही पाहिजे की कुठली तरी समाज देशामध्ये एखादी अशी संघटना आहे की ती सगळं आपलं घेऊन जाईल. म्हणजे पूर्वी असं असायचं की दिल्ली शोरवा जगदीश्वर असंही म्हटलं जायचं, किंवा आपलं नशीब जे ते भरोसा कोणातरी ठेवून द्यायचा, एक तर राज्यकर्त्यांवर ठेवून द्या नाही तर परमेश्वराकडे ठेवून द्या. हा जो काही अकर्मण्यवाद आमच्या समाजामध्ये शिरला होता त्या अकर्मण्यवादाला संघटनेच्या रूपाने प्रोत्साहन देण्याचं काम कधी डॉक्टरांनी केलं. आणि म्हणून डॉक्टरांनी नेहमी असं सांगितलं की समाजाला बरोबर घेऊन करायचं ते करायचं, काय करायचं. आणि त्यामुळे संघाने काय करायचं तर संघाने संघटन करायचं, व्यक्ती निर्माण करायची, ते व्यक्तींनी समाजाला बरोबर घेऊन समाजाला पुढे जाऊन काम करायला लावायचं.
म्हणजे समाज पुरुषा होई जागरूक, म्हणजे या समाज पुरुषाला जागरूक करण्याचं काम संघानं कायम केलं. यातनं संघ अनेक आंदोलनामध्ये सहभागी झाला. तर या वेगवेगळ्या आंदोलनांपैकी आपण काय विशेषत्वांना सांगाल?
आंदोलनांचा इतिहास तर खूप मोठा आहे, परंतु आता एक उदाहरण म्हणून जर घेतलं की आता कुंभमेळा झाला, 65 कोटी हिंदू तिथं जमले. किंवा अगदी परवा रामनवमीचा कार्यक्रम, या रामनवमीच्या कार्यक्रमामध्ये संपूर्ण भारतामध्ये सर्वत्र प्रभू रामचंद्राची न भूतो न भविष्यती मिरवणुका निघाली. त्यापूर्वी वर्ष प्रतिपदेला सर्वत्र नवरा वर्ष स्वागताच्या मिरवणुका निघाल्या. या संघाची भूमिका काय होती या तिन्ही घटनांमध्ये? या तिन्ही घटनांमध्ये संघाने कुठेही पुढाकार घेऊन हे केलेलं नाही, समाजाने उत्स्फूर्तपणे केलं. पण हे उत्स्फूर्तपणे करताना हे आपोआप घडलंय का? ज्या वेळेस संघाची स्थापना झाली तेव्हा गाढव म्हणा पण हिंदू म्हणू नका, किंवा कोण मूर्ख म्हणतोय हे हिंदू राष्ट्र आहे असा प्रश्न विचारल्यानंतर पूजनीय डॉक्टर त्या सभेमध्ये बसलेले होते, त्यांनी हात वर केला आणि ते म्हणाले, मी केशव बळीराम हेडगेवार म्हणतो हे हिंदू राष्ट्र. की 1925 साली ते एकटे म्हणणारे होते. आज सर्वत्र जो हिंदू जागर झालेला दिसतो त्यामागे संघाने उभी केलेली वेगवेगळी जन आंदोलन आहे. देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यापासूनची ती आंदोलन, पण संघाला कुठलंही श्रेय घेण्याचं नाही ही परंपरा पूजनीय डॉक्टरांनी घालून दिली. संघाच्या अनेक स्वातंत्र्य स्वयंसेवकांनी स्वातंत्र्य आंदोलनात सहभाग झाले, स्वातंत्र्य सैनिक झाले, परंतु त्यांनी स्वातंत्र्य सैनिकाची कुठलीही सवलत घेतली नाही. त्यामुळे त्यांचं कुठेही त्यांनी रेकॉर्डवरती नाव येऊ दिलं नाही. हा संघाचा खूप मोठा भाग आहे. हे स्वातंत्र्य चळवळीतलं जसं योगदान आहे तसं देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जी प्रतिकांबद्दलचा संघाचा भाग होता त्या प्रतिकांमध्ये गाय आज सर्वत्र आपल्याला दिसतंय की भारतीय बनावटीच्या गायीला खूप मोठं महत्व निर्माण झालं, सेंद्रिय शेतीचं महत्व खूप वाढलेलं आहे. परंतु गायीबद्दलची जागृती पहिल्यांदा घडवण्यासाठी गोहत्या बंदी विरोधी विधेयक आणलं जावं आणि ते पारित करावं म्हणून स्वाक्षरीची मोहीम संघाने पहिल्यांदा केली. हे संघाचं फार मोठं जनजागरण आहे. दुसरं संघाचं जागरण जनजागरण विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून सर्वत्र हिंदू समाजाचं संघटन करत असताना केलं गेलं. तिसरं जनजागरण लोकशाहीची मूल्य टिकवण्यासाठी आणीबाणीच्या विरुद्धच्या लढाई. त्यानंतर मीनाक्षीपुरमला पेट्रो डॉलरच्या माध्यमातून ज्या धर्मांतर झालं त्या या धर्मांतरामध्ये पेट्रो डॉलर्समुळे झाल्यामुळे त्याला केवळ शिव्याशाप देण्यापेक्षा आमच्या समाजातले दोष बघितले पाहिजे.
धर्मांतर ते पण
का आमचा हिंदू बांधवाला असं वाटतं की आपला धर्म सोडून जावं, मग त्याच्यासाठी सामाजिक समरसतेची गरज आहे. त्यासाठी धर्माचार्यांनी आपल्या मठ मंदिर सोडून रस्त्यावर येऊन या सेवा वस्तींमध्ये आपल्या उपेक्षित वस्त्यांमध्ये जाऊन आपल्या समाजाला जवळ करण्याची गरज आहे. यासाठी जनजागरण अभियान 1980 साली संघाने चालवलं आणि त्या अभियानातून एक खूप मोठं जनजागरण झालं की ज्यातून समरसतायुक्त समाज निर्माण व्हायला सुरुवात झाली. त्याचबरोबर पुढच्या काळामध्ये आपल्याला लक्षात येतं की गंगाजलीची कुपी घेऊन संपूर्ण भारतात राष्ट्रीय एकात्मता यात्रा काढली. पण लोक तेव्हा हसत होते, अरे तुम्ही गंगेची पाण्याची एक कुपी घेता आणि सगळ्या ज्या भारतात फिरवताय कुपीला घेऊन आणि त्याचं पूजन करा म्हणताय, गंगाजल पूजन म्हणून. पण जेव्हा प्रत्यक्षात गंगा पूजन झालं तेव्हा संपूर्ण भारतामध्ये काश्मीर ते कन्याकुमारी गंगेबद्दल असणारं प्रेम हे लोकांना दिसलं आणि त्यातून राष्ट्रीय एकात्मता निर्माण झाली.
समाज
आणि त्याच्या पुढचं सर आंदोलन संपूर्ण आपल्या संपूर्ण लोकांना माहिती आहे की 1980-82 नंतर पहिल्यांदा उत्तर प्रदेशात राम जानकी रथयात्रा, त्याच्यानंतर संपूर्ण राम जन्मभूमी मुक्ती आंदोलन, त्या मुक्ती आंदोलनामधलं रामशिला पूजन, रामशिला पूजनानंतर पादुका पूजन आणि पादुका पूजनानंतर झालेल्या दोन कारसेवा आणि या कारसेवेतून झालेले हिंदू जनजागरण हे म्हणजे न भूतो न भविष्यती असं हिंदू समाजाचं जागरण संघाने केलं.
सर्वात्मक
संघाने 1925 ला स्थापना झाल्यानंतर 2000 साली 75 वर्ष पूर्ण झाले. पण 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर स्वतःवरती फुलं उधळून घेतलेले नाहीयेत. तर संघाने आपल्या स्वतःच्या 75च्या वेळेस संपूर्ण समाजामध्ये राष्ट्रीय विचाराचं जागरण करण्याचं एक अभियान केलं, त्याला राष्ट्र जागरण अभियान म्हणतात. त्यामुळे संघ हा सातत्याने समाजामध्ये जागरण करत राहिला. जागरण करत त्यांनी स्वतःची जी काही एक केमिस्ट्रीमध्ये कॅटलिस्टची भूमिका असते ती कॅटलिस्टची भूमिका केली आणि त्या कॅटलिस्टच्या भूमिकेतून आज समाजाचं आपल्याला सर्वत्र हिंदू जागरण झालेलं दिसतंय.
राम जन्मभूमी पासनं ते राम मंदिराचं निर्माणाचं एक आंदोलन असू द्या अथवा रायगड स्मारक समितीच्या निमित्तानं पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयीचं समाजापर्यंत
आपण जो छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय काढला तर 1974 साली जेव्हा शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला एक विशिष्ट काळ पूर्ण झालेला होता, त्यावेळेस या महाराष्ट्रामधल्या खेड्यान पेड्याला आदिवासी पाड्यांमध्ये जाऊन संघाने शिवसंदेश दिला.
राज्याभिषेक.
छत्रपती शिवरायांची ओळख महाराष्ट्रातल्या समाजाला करून देण्यासाठी केलेले संघाचे हे जे प्रयत्न आहेत हे इतिहासकारांनी जरी दखल घेतलेले नसले तरी ते एक ना एक दिवस दखल घ्यावी लागेल. छत्रपती शिवराय माहीत करून देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसंदेश पत्रिकांचं वाटप संघाच्या स्वयंसेवकांनी केलं. त्यासाठी अनेक स्वयंसेवक घरदार सोडून विस्तारक म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी गेले, पायी गेले, सायकलीवर गेले, वेगवेगळ्या वाहनांनी गेले, पण त्यांनी असं एकही वाडी वस्ती ठेवली नाही की ज्या वाडी वस्तीवरती छत्रपती शिवरायांचा संदेश पोहोचणार नाही. हे सुद्धा एक अभूतपूर्व अभियान होतं ज्याच्यामुळे शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची संकल्पना स्पष्ट झाली.